नमस्कार मंडळी, झी मराठीवरील तू तिथे मी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. या मालिकेतील तांबडे बाबा हे पात्र खूपच गाजलं. तांबडे बाबा ही भूमिका अभिनेता मिलिंद शिंदे याने साकारली होती. ही मालिका संपून कितीतरी वर्ष झाली असली तरी तांबडे बाबा ही भूमिका अजूनही प्रेक्षक विसरले नाहीत. आता तांबडे बाबा हे पात्र साकारणारा अभिनेता मिलिंद शिंदे याची पुन्हा एकदा झी मराठीच्या लोकप्रिय मालिकेत एंट्री होणार आहे. तर झी मराठीवरील देवमाणूस मधला अध्याय ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या पसंती उतरली आहे. या मालिकेत नेहमीच नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. देवमाणूस मधला अध्याय या मालिकेत गोपाळ म्हणून आलेला देवी सिंग रोज नवनवीन पराक्रम करत असतो. आता त्यालाच धडा शिकवण्यासाठी मालिकेत मार्तंड जामकर या पोलीस इन्स्पेक्टरची एंट्री होणार आहे. हीच जामकर इन्स्पेक्टरची भूमिका अभिनेता मिलिंद शिंदे साकारताना दिसेल. आता मालिकेत जामकर इन्स्पेक्टरची एंट्री झाल्यानंतर गोपाळ म्हणून आलेला देवी सिंग त्याचा सामना कसा करेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. इकडे दुसऱ्या बाजूला गोपाळा पुजारी सांगताना दिसतायत की तुझ्याबरोबर असलेले गुरुचे पाठबळ आता संपलं आहे, तुझ्यावर आता शनीची वाकडी नजर आहे. त्यामुळे शनी म्हणून आलेला इन्स्पेक्टर जामकरचा देवी सिंग कसा सामना करेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर देवमाणूस मधला अध्याय या मालिकेत होत असलेल्या या नव्या एंट्रीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.